Quitter never win and winner never quit. जो आपल्या आयुष्यात सतत धडपड करत असतो तो आयुष्यात नक्कीच जिंकतो. आणि एखादा व्यक्ती फक्त मनात स्वप्न बघतो आणि त्याच्या दिशेने एकही कार्य करत नाही तो आयुष्यामध्ये कधीच जिंकू शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही तुमचे प्रयत्न थांबवलेत त्या दिवशी तुम्ही थांबलात, त्या क्षणी तुमचं स्वप्नही थांबलं, तिथेच थांबलं. कधीच थांबू नका, आयुष्यभर चालत राहा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचाच एकेचाळीसावा दिवस आहे आणि आज आपण हेच पाहणार आहोत. जो शांत बसला, ज्याने आपले विचार थांबवले, एखाद्या आयुष्यात प्राप्त करायच्या गोष्टीसाठी गती थांबवली, त्या क्षणी तो थांबला. आणि जो सतत कार्य करत राहिला, आयुष्यामध्ये एक एक पाऊल पुढे टाकत राहिला, तोच आयुष्याला जिंकला. आयुष्यामध्ये थकसाल, दमसाल, परंतु कधीच थांबू नका. तुम्हाला आयुष्यात काय हवं त्याचे प्रयत्न कधीही थांबवू नका. सतत काळानुरूप काही ना काहीतरी शिकत राहा, आत्मसात करा. एखाद्या गोष्टीला व्यवसायामध्ये कसं रूपांतरित करता येईल याचा विचार करा. आज तुम्हा तुम्ही ज्या ठिकाणी आहात, येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्याच परिस्थितीतून बाहेर निघून खूप पुढे जाल असा विचार करा. त्या दिशेने दररोज एक एक पाऊल पुढे टाका. तुम्ही जर विचारच केले नाही, विचारच थांबवले, त्या दिशेने तुमचं कार्यच केले नाही, तर आयुष्यामध्ये तुम्ही पुढे कसे जासाल? दररोज जो व्यक्ती थांबत नाही, सतत चालत असतो, शांत राहणारा कधीच जिंकू शकत नाही. शांत राहणं म्हणजे फक्त बोलण्यामध्ये का नाही, कर्म करण्यामध्ये. जो व्यक्ती धडपड करत असतो, हे नाही ते करून पाहतो, ही गोष्ट पूर्णपणे आत्मसात करतो, ती गोष्ट पूर्णपणे आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो, तो आयुष्यामध्ये काही ना काहीतरी मिळवतोच. सर्वप्रथम आपले विचार, स्वतःला वेळ द्या, आपल्या विचारांमध्ये क्लिअरिटी ठेवा. आपल्याला आयुष्यात काय करायचंय, आपल्याला काय उत्तम जमते आणि त्या दिशेने चालण्यास सुरुवात करा. शांत बसू नका. शांत बसल्याने आयुष्य थांबतं आणि कधीच पुढं जात नाही. भारतामध्ये खूप साऱ्या गृहिण्या अशा आहेत ज्यांच्याकडे खूप हुशारी आहे, कलागुण आहेत. आज सोशल मीडियाचं माध्यम आहे त्यांच्यासाठी, पण कुणीच याचा जास्त वापर करत नाही. आपण म्हणतो खूप युट्यूबर्स आहेत, खूप युट्यूबर्स आहेत, पण अशा भरपूर सुशिक्षित गृहिण्या आहेत ज्या या सोशल मीडियाचा वापर करून आयुष्यामध्ये खूप काही करू शकतात. सोशल मीडियावरती या, अफिलेट मार्केटिंग शिका, आपली कला, आपलं ज्ञान या डिजिटल जगामध्ये डिजिटलायझेशनच्या माध्यमाने देण्याचा प्रयत्न करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. थांबू नका. ज्या दिवशी तुम्ही थांबलात त्या दिवशी तुमचं आयुष्य संपेल.
प्रत्येक दिवस एक गोल ठरवा, त्या दिवशी त्या दिवशी ते गोल तुमचं पूर्ण करा. हळूहळूच का होईना एक दिवस तुम्ही नक्की जिंकसाल. जो व्यक्ती चालतो तो व्यक्ती कधीच थांबत नाही आणि शर्यत पूर्ण करतो. स्पर्धा दुसऱ्याशी करू नका, स्वतःशी करा. दररोज एक एक पाऊल पुढे चाला. दररोज स्वतःला एक टक्का कालपेक्षा आज चांगलं, आजपेक्षा उद्या चांगलं बनवा. स्वतःला वेळ द्या. स्वतःच्या आयुष्यातून नकारात्मक शब्द काढून टाका. शांत बसणं सोडून टाका. शांत बसणं म्हणजे बोलणे नाही, कृती करणं. तुम्हाला आयुष्यामध्ये काय बनायचं आहे, काय करायचं आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही काय पाहू इच्छिता, स्वप्न करा की येणाऱ्या काळात मला सरकारी नोकरीच हवी, येणाऱ्या काळामध्ये माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल, मी पी एच डी करेल. काहीही तुमचं स्वप्न असू शकते, तुमचं वय काही पण असो, एखादी कम्प्युटरची स्किल शिका, ए आयचं नॉलेज घ्या, काळानुरूप अपडेट राहा आणि येणाऱ्या आयुष्यात खूप पुढे जा. पण या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला दररोज काही ना काहीतरी करावं लागणार आहे. आणि नुसतं आयुष्यात पुढे जाण्यासाठी तीच गोष्ट करणं गरजेचं असते का? नाही. जेवढं ज्ञान घेता येईल पुस्तकं वाचून, कोणा एका पर्सनल व्यक्तीकडून, फोनमधनं, टी व्हीमधनं, प्रत्येक गोष्टीमधून चांगल्या गोष्टी शिका. जग कुठे जात आहे याचा विचार करा. खूप उच्च शिक्षित लोक कसे विचार करतात, कसे जगतात, बिझनेसमॅन कसे वागतात, त्यांच्या बा-, बायोग्राफी ऐका, वाचा आणि बघा. प्रत्येक जण हा स्ट्रगल करून आलेला असतो. रात्रातून कुणीही मोठं होत नसतं. त्याच्या मागे पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष खूप मोठा संघर्ष असतो. ते जेव्हा मोठे होतात तेव्हा त्यांना सर्वजण ओळखतात, पण त्यांच्या मागचा जो संघर्ष आहे तो कधी न थांबल्यामुळं ते आज तिथपर्यंत आलेले असतात. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतो. जोपर्यंत तुम्ही त्याग करणार नाही, संघर्ष करणार नाही, मेहनत घेणार नाही आणि आयुष्यामध्ये चालत राहणार, तोपर्यंतच तुम्ही आयुष्यामध्ये जिंकणार. तुम्ही ज्या दिवशी चालणं थांबवलं त्या दिवशी तुमचं आयुष्य संपेल. या क्षणात विचार करा, एक वही आणि पेन घ्या. सर्वप्रथम आयुष्याचं गोल ठरवा. खूप मोठं नाही ठरवतायत तर एका महिन्याचं, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं गोल ठरवा. गोल जास्तच मोठा असेल तर विभागा. पहिले बेसिक शिका, नंतर त्याच्यानंतरचा कोर्स शिका आणि त्याच्यानंतर एकदम त्या क्षेत्रामध्ये परफेक्ट किंवा माहेर बना. सध्याच्या या काळामध्ये खूप अपॉर्च्युनिटी आहेत. आपलं फक्त तिकडे त्या दृष्टिकोनातून लक्ष नाहीये. या क्षणी ठरवा तुम्हाला आयुष्यामध्ये काय पाहिजे. सध्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा ज्ञान प्राप्त करता येतं. तुम्ही ज्ञान प्राप्त करा, त्या दिशेने रोज दररोज एक एक पाऊल पुढे टाका. आयुष्यामध्ये कधीही थांबू नका. जे तुम्हाला हवं ते नक्कीच एक दिवस मिळेल. सुरुवात करा. सुरुवातच नाही केली, नुसते विचार नुसते विचार करणं काम नाही. तुमच्यात प्रत्येकात क्षमता आहे, त्या क्षमतेला एक दिशा द्या. पहिले तर गोल ठरवा, स्वतःची क्षमता ओळखा, स्वतःकडे काय अवेलेबिलिटी आहे ते ओळखा, जेवढं उपलब्ध सात साधन आहे त्यातून सुरुवात करा. एखादी गोष्टीचं टार्गेट ठरवा, तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस, बेसिक नॉलेज ते प्राप्त करा. असं तसं प्राप्त करू नका, इतक्या चांगल्या प्रकारे प्राप्त करा की तुम्हाला त्याच्यामध्ये डायरेक्टच मी खूप कमी दिवसात सगळं शिकून टाकतो असं कधीच होत नसते. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट शिकायची असते ती एक, दोन, तीन क्रमांकाने शिकावी लागत असती, त्या गोष्टीला तेवढा वेळ द्या-, द्यावा लागतो. तुम्ही स्टुडंट असाल, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, तुमच्याकडे इंटरनेट आहे, तर तुमच्या स्वप्नांसाठी जेवढा जास्त वेळ देता येईल तेवढा जास्त वेळ द्या. आयुष्यामध्ये कधीच थांबू नका, जे हवं ते प्राप्त करा. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा आज एक्केचाळीसावा दिवस होता आणि आज आपण हेच पाहिले की जो थांबतो, विचारांनी थांबतो, कर्तव्याने कर्माने थांबतो, तो आयुष्यात कधीच जिंकू शकत नाही. आणि जो व्यक्ती कधीच थांबत नाही, सतत धडपड करतो, आयुष्यामध्ये काहीतरी प्राप्त करण्यासाठी हवं तेवढे प्रयत्न करतो, तो व्यक्ती एक दिवस नक्की जिंकतो. माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एखादा प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. माझ्या परीनं मला जे उत्तम उत्तर देता येईल मी देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.